जावली तालुक्यातील महिगाव येथे ठेकेदार आणि बांधकाम विभागाकडून चुकीच्या पद्धतीने उभ्या केलेला साखो फुलाचा फटका गावातील नागरी वस्तीला बसला आहे. या परिसरात काल रात्री 2 वाजता ढगफुटी सदृश पाऊस पडला आणि या पावसाचे पाणी थेट या साखो पुलाच्या अडथळ्याने नागरी वस्तीमध्ये घुसले. नागरी वस्तीमध्ये पाणी घुसल्याने मोठ्या प्रमाणात धान्याचे आणि गृहोपयोगी साहित्यांचे नुकसान झाले आहे. पाहूया बातमी सविस्तर.
जावली तालुक्यातील महिगाव या ठिकाणी ठेकेदार आणि बांधकाम विभागाकडून चुकीच्या पद्धतीने उभा केलेल्या साकव पुलाचा फटका गावातील नागरी वस्तीला बसलेला आहे. या साकव पुलाची चुकीची निर्मिती केल्याचा फटका या गावाला बसलेला आहे. संबंधित ठेकेदार व बांधकाम विभागाचे अधिकारी यांचा हा भोंगळ कारभार आता चव्हाट्यावर आलेला आहे. यापूर्वी देखील नागरिकांनी या चुकीच्या साकव पुलाबाबत आंदोलनं केली होती, मात्र अद्यापही बांधकाम विभागाने कोणतीही दखल या आंदोलनाची घेतलेली नाही. हा पूल तयार करताना कोणत्या निकषावर पूल तयार करण्यात आला याचे धोके तपासले गेले नाहीत असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि आमचं हे म्हणणं कुणीही ऐकून घेतलं नाही अशा संतापजनक प्रतिक्रिया नागरिकांमधून मिळत आहेत. जावली तालुक्यातील महिगाव येथील हा साकव पूल घटनास्थळावरील नागरी वस्तीला धोकादायक वाटत आहे. त्यामुळे साकव पुलाची उंची नीट तपासून संबंधित ठेकेदाराने व बांधकाम विभागाने केलेल्या चुकीच्या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या ढगफुटी सदृश्य पडलेल्या पावसामुळे नागरी वस्तीत पाण्याच्या हाहाकाराने निर्माण झालेल्या समस्या व नुकसान झालेल्या नागरिकांच्या गृहोपयोगी साहित्याची भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
काय नाही, एवढी नुकसानी आमची झाली, एवढी आम्हाला समजी कोंबड्या बिमड्या सायकली समजा वाहून गेली. त्या माणसाचा दगावा माणसाला पण आता काय नाही, आमची झाली एवढी नुकसानी समजा आम्हाला भरपाई करून द्यावी.
आम्ही रात्री 12 वाजल्यापासून जाग आहे. आमच्या घरात पाणी शिरलेलं आहे 1 वाजता. आम्ही काय करायचं? आमची वाहनं बिनं सगळी वाहून गेलेली आहे. ती सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही फोन करतोय तर एक पण हजर नाही. अजून 9 वाजायला आले तरी. भाऊ बोला तुम्ही.
काय आहे, नुकसान भरपूर झालेलं आहे, सगळं वाहून गेलेलं आहे. गुरांचं नुकसान, हे ज्वारीचं नुकसान.
कमरे एवढ्या पाण्यात रात्रभर आम्ही घरात आहे तशीच. कोणच आलं नाही इथं अजूनपर्यंत. काय आम्ही करायचं ते सांगा तुम्ही.
रात्री आम्ही 1 वाजल्यापासून पाण्यात आहे. एक सुद्धा अधिकारी आला नाही का कॉन्ट्रॅक्टर कोणी सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचलं नाही. आमचं ज्वारीचं, मग गुरांचं, ढोरांचं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. रात्री हो 50,000 रुपये आमचे बचत गटातले गेलेले आहेत. परत आणि मशीन काम करतात त्यांचे सगळे गिरायकांचे कपडे बिपडे सगळं रेकॉर्ड वगैरे सगळं गेलेलं आहे. ते आम्हाला नुकसान भरपाई पाहिजे.
रात्री सुमारे 1:30च्या सुमारास पाऊस चालू झाला आहे. 2-2:30ला आमच्या घरात पाणी आलं. गुरं आमची जवळजवळ वाहून गेले तर जमायत. 2 गाड्या गेल्यात, कोंबड्या गेल्यात. दिवसभर रोजचं अन्न खायचं सगळं गेलं. गहू, ज्वारी काही शिल्लक नाही घरात, सगळं वाया गेलं आमचं. तेवढं आम्हाला नुकसान भरपाई हवी.
लहान माझी 2 मुलं आहेत. एवढ्या रात्रीचं कसं काय करायचं माणसानं? एवढ्या रात्रीचे 2 मुलांना घेऊन कुठे जायचं आम्ही? कमरे इतक्या पाण्यात लहान मुलांनी काय करायचं? माझ्या काय झालं असतं मुलांना? तर तुम्ही देणार होता का भरपाई करून माझ्या पोरांची?
कणगी बिनगी सगळे
कणगी माझे पाणी शिरले. हा, मशीनच्या देखील कमरे इतकं पाणी आहे. घरात किती नुकसान झालेलं आहे आमचं.
मोबाईल गेले,
मोबाईल गेलाय आमचा.
आता एक पुढे सांगा, आता फक्त एक सांगायचं.
उमेद अभियानातून ICRPचं काम करते. माझं सगळं बचत गटाचं सगळं साहित्य वाहून गेलेले कामाचं. त्यात माझे बचत गटाचे 50,000 रुपये होते, ते सुद्धा वाहून गेलेले इथं. गळ्या एवढं पाणी असताना लोकांची जर काही हानी झाली असती तर कोणी भरून दिली असती? आम्ही प्रत्येक वेळेस कॉन्ट्रॅक्टरला सांगत होतो पुलाचं काम आम्हाला मंजूर नाही, तर ते आम्हाला फसवणूक केली की 2 फूट येईल, 2.5 फूट येईल, एवढं उंची तुम्हाला काय होणार नाही. मी कितीतरी वेळा त्या ह्यांना सांगितलेलं कॉन्ट्रॅक्टदाराला की तुमच्या घरा आमच्या घरापाशी झिरो काढला तर ते म्हणले 2 ते 2.5 फुटच फक्त तुमच्या इथं झिरो निघणार आहे, तुम्हाला काही सुद्धा त्रास होणार नाही. मग आम्हाला हे पुलाचं काम मंजूर पण नाही, हे आम्हाला नकोच आहे. आमचा पहिला होता तसा रस्ता करून आमचा आम्हाला द्या.
आमच्या सरळ उत्तर दिले कायम आम्हाला, काहीच आमचं हे केलं नाही.
कडब्याचं नुकसान झालंय ते बी भरून द्या.
12, 12:30 वाजता झालेल्या पावसाने सदरचं जे नुकसान झालेलं आहे, गळ्या एवढं पाणी होतं, 4 ते 4.5 फूट. जर कोणाची जीवितहानी झाली असती तर त्यात जबाबदार कोण? कंप्लीट 4 दिवसा अगोदर कॉन्ट्रॅक्टरला सांगून सुद्धा त्या टसल न काढल्यामुळं पाणी फुगून वस्तीत शिरलं. संपूर्ण जबाबदारी ही PWD contractor आणि आता होणाऱ्या बाकीच्या गोष्टीची जबाबदारी ही महसूल विभागानं सुद्धा घ्यावी आणि या लोकांना न्याय मिळवून द्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
शेतीचं सुद्धा नुकसान झालं, चाऱ्याचं नुकसान झालंय त्यांचं, परत खाणे ज्वारी गहू त्याचं नुकसान झालंय, त्याचं कोण भरपाई देणार आहे त्यांना? आणि हे मंजूर पुलाची उंची इतकी उंच केली की ते पाणी जाणार होतं तरी इंजिनियरच्या काय लक्षात आलं नाही ते की पूल इतका उंच होतो, यांना किती प्रॉब्लेम होणार आहे इथे. तरी त्यांनी दांडगावशाहीपणाने तसंच ते काम चालू ठेवलेलं आहे. त्या दिवशी त्यांना सांगितलेलं परवा दिवशी की ते पुलाचे हे काढा, तर त्यांनी काय ते हो काढतो म्हणले आणि ते काय आलेच नाहीत. आता सकाळी 7 वाजल्यापासून फोन करतोय पण एक बी अधिकारी इथं पोचला नाही ना कॉन्ट्रॅक्टर पोचला. कॉन्ट्रॅक्टरचा फोन बंद आहे, फोन लागला तर ते अजून 2 तास म्हणतोय मला वेळ लागेल, अजून तो तिकडे रस्त्यालाच आहे. एक अधिकारी आले सायगावपाशी आहेत ते अजून, ते 2 तास झाले सायगावपासून 10 मिनिटात येतो, 10 मिनिटात येतो, सायगावपर्यंतच आहे. ते ह्याला जबाबदार कोण आहे? शासन तर कोण काय हे दखल घेणं झालं याची. मग या ग्रामस्थांनी करायचं काय ह्याचे? यांची लहान मुलं आहेत तिथे.
ती मग काय त्याच्यावर निर्णय ठोस घ्यावा शासनाने.
सगळ्यांनी बोला, घरात गाळ साचलाय.
बोल. हो, घरात काय करताच येत नाही म्हणायचं.
घरात आमच्या गाळ साठलाय, गाळ काय करायचं?
घरात गाळ साठलाय, कितीतरी गाळ साठलाय, कसा काढणार तो?
महादेव लक्ष्मण मोरे यांच्या घरामध्ये 3 फुटाचा गाळ साठलाय.
कसा काढणार आम्ही?
डोळ्याखाली घालून जा की कळ तुम्हाला म्हणावं
महादेव लक्ष्मण मोरे
काय करायचं?
सांगण्यापेक्षा.
त्यांचा ट्रॅक्टर सुद्धा वाहून गेलाय आणि घरामध्ये त्यांच्या 3 ते 3.5 फुटाचा गाळ, ज्वारी भिजली, सोयाबीन भिजली.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.